संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या व्यायामाने निढळा छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरां ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि त्यांना स्वराज्य निर्मिण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ या सर्व महात्म्यांना कोटी कोटी वंदन करून मी इथे बसलेल्या सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत करते. मी कुमारी पियुल तिलक कुमार देवळे, वर्ग नववा अ, Shri Shivaji Highschool. आज तुमच्या समक्ष एक महान कृषी प्रणेते, ज्यांचे कृषी क्षेत्रात योगदान उल्लेखनीय आहे, ज्यांनी आपल्या संघर्षरूपी जीवनात कृषींचे नेतृत्व व त्यांचे कल्याण याला अनन्यसाधारण महत्त्व दिले, असे श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवनाची थोडक्यात गाथा सांगते. हिऱ्याला पैलू पाडावे व त्यानंतर त्याचे तेज अधिकच निखरावे याप्रमाणे भाऊसाहेबांनी कृषींच्या जीवनाला पैलू पाडले. निस्वार्थ लोकसेवेमुळे विदर्भाच्या या मातीत जन्मलेल्या या महामानवाच्या कार्यकर्तव्याचा सुगंध प्रत्येकाच्या अंतरंगात चंदनाप्रमाणे दरवळत आहे. समाजसेवेची बाग उमलवण्याचे सामर्थ्य त्यांच्या कार्यात आहे. आज विकासाचे बीज त्या महामानवाच्या विचारांना मशागत केलेल्या जमिनीत पेरलं आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक भाऊसाहेबांनी शिक्षणाचं शस्त्र हाती घेतलं आणि प्रगतीचे अशोक चक्र वेगाने फिरू लागले. लौकिक वैचारिक खतपाणी घालून शेती केली, एका नव्या पिढीला आकार दिला. अविवेकाचं, असहकाराचं तण उपटलं, समतेने निराधारांना आश्रय दिला, विकासाची बाग फुलवली. मित्रांनो, भाऊसाहेबांच्या आयुष्यात त्यांच्या कर्तृत्वांचा जर विचार केला तर आपल्याला त्यांच्या आयुष्याचे दोन पर्व दिसतात. पहिले पर्व म्हणजे आत्मद्वरचित आणि दुसरे म्हणजे लोकद्वरचित. आयुष्याचे पहिले पर्व हे भाऊसाहेबांनी वयाच्या सत्तावीसाव्या वर्षीच पूर्ण केले आणि सर्व पदव्यांनी विभूषित होऊन भाऊसाहेब जुलै एकोणीसशे सत्तावीस ला भारतात परत आले. विदर्भाच्या कुशीत त्यांनी समाज परिवर्तनाची मौलिकता रचली. ग्रामीण आणि अशिक्षित समाजाची प्रगती व्हावी म्हणून एकोणीसशे बत्तीस मध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. भारत कृषक समाजाची स्थापना करून त्यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय मोलाचे कार्य केले. मित्रांनो, भाऊसाहेबांचे कार्य सांगताना मला एका व्यक्तीने काही सुंदर ओढे ओळी लिहिलेल्या होत्या. त्या ओळी आज मला इथे आठवतात आणि त्या भाऊसाहेबांच्या चरणात समर्पित कराव्याशा वाटतात. बोलीने चालीने निकोप शुद्ध, बोलीने चालीने निकोप शुद्ध, ज्ञानाने तेजस कधी न क्रुद्ध, मनाने निर्मळ प्रेमळ स्नेही, मनाने निर्मळ प्रेमळ स्नेही, कर्तृत्व अफाट उदात्त ध्येयी, कर्तृत्व अफाट उदात्त ध्येय. शेवटी एवढेच म्हणत आपले दोन शब्द संपवेल. A leader is one who knows the way, goes the way and shows the way. धन्यवाद.